नमस्कार मी आज बनवणाऱ्या भेंडीची भाजी त्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि हा एक बटाटा साल काढून मी अशा छान ह्याच्या छोट्या छोट्या चक्क केलेल्या आहेत आता पहिल्यांदा मी गॅसवर कढई ठेवते आता मी कढईत तेल टाकते भेंडी टाकते भेंडी छान परतून घेते त्याचा चिकटपणा जायचं माझी परतवून झालेली आहे आता मी भेंडी टाटत काढून घेते परत में थोड़ा आता परत मी थोडं तेल टाकते झालंय आता मी एक चमचा मोहरी टाकते मोहरी आहे आता मी बारीक चिरलेला पाना टाकते हरपत कढीपत्त्याची पानं टाकते लसूण टाकते आता मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते दोन हिरव्या मिरच्या टाकते अशा मधून कट करून टाकते थोडीशी हळद टाकते अर्धा चमचा आलं लसणाची टेस्ट टाकते आलं लसणाची टेस्ट करपायला नको म्हणून एक चमचा पाणी टाकते थोडस हिंग टाकते एक चमचा मिरची पावडर टाकते एक चमचा धना पावडर टाकते एक चमचा जिरा पावडर टाकते अर्धा चमचा गरम मसाला टाकते थोडस पाणी टाकते सगळा मसाला करते आता मी हा चिरलेला बटाटा टाकतो छान असं परतून देते परत थोडस पाणी टाकते चवीनुसार मीठ टाकते मी मंदाचर बटाटा शिजवून घेते आता मी बघते बटाटा झालाय का नाही शिजलंय बटाटा थोडासा शिजलेला आहे आता मी भेंडी पण टाकते म्हणजे भेंडी बरोबर भाकीचा बटाटा पण शिजे भेंडी पण मी अर्धवट शिजवून घेतलेली आणि बटाटा पण अर्धा शिजलेला आहे आणि मीठ पहिलंच टाकलेलं आहे आता मी परत छान बटाटा आणि भेंडी मिक्स करून घेते बटाटा आणि भेंडी छान मिक्स करून झालेली आहे गे। आता परत मी गॅस ठेवून शिजवून घेते माझी भेंडी बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे भेंडी बटाट्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा